राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आज बीडच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्याच्या निमित्ताने गेल्या अनेक दिवसांपासून बीड जिल्ह्यातील शासन, प्रशासन, आंदोलक ज्यांचे प्रश्न आहेत ते तयारी करत होते, कारण बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री हे आपली आर्त हाक ऐकतील. मात्र पालकमंत्री आले, सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले, डेप्युटीसीची बैठक घेतली. या ठिकाणी अधिकाऱ्यांना त्यांनी झापलं देखील, कसं काम करायचं ह्या देखील गोष्टी सांगितल्या. मात्र दुसरी गोष्ट राहिली ती आंदोलकांची. आंदोलकांनी यावेळेस आंदोलकांना न भेटल्याचा आक्रोश व्यक्त सोशल मीडियावर केला. मात्र हे आंदोलक काय म्हणतात, त्यांचे काय नेमकं अर्थ हाक होती आणि जी बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अजित पवार यांनी ऐकली नाही, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हेच ऐकून घेऊयात. खरं तर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी काल रात्रीपासून उजळता दिवा पाहायला मिळत होता, कारण सगळी यंत्रणा कामाला लागलेली होती. मात्र आज सकाळपासून घडलेलं ते लोकाशाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. मात्र त्यानंतर जी दुखती बाजू आहे ती दुखती बाजू काय हेच जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सकाळपासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेला होतात, अनेक जण उपोषणाला बसलेले होते, मात्र तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल केला, या ठिकाणी पालकमंत्री भेटले नाही, काय नेमकं तुमचं दुःख होतं, काय सांगाल?
आज आदरणीय पा पालकमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे बीडमध्ये आले असतात. त्यांनी पालकत्व घेतल्यावरती त्यांनी पालकत्व आपलं बीडचं त्यांनी घे हातात घेतल्यावरती येथील नागरिकांना ब खुशी झाली की एक चांगला जिम्मेदार व्यक्ती ह्या बीड जिल्ह्याचं पालकत्व घेतोय आणि बीड जिल्ह्यात नक्कीच विकास होईल. पण त्याच अनुषंगानं आज ज्या बैठका घेतल्या त्यांनी नुसतं आज बीड जिल्ह्यातला सामान्य नागरिक, सामान्य शेतकरी, सामान्य मजूर ज्याच्यावरती जे आहे प्रशासनाकडून असेल, अधिकाऱ्यांकडून असेल, जनतेकडून असेल, राजनेत्यांकडून असतील, ज्यांना कष्ट झाले, त्यांचे प्रश्न सुटले नाही, अशी लोकं डायरेक्ट तर मुख्यमंत्र्याला किंवा उपमुख्यमंत्र्याला किंवा पालकमंत्र्याला भेटू शकत नाहीत. म्हणून या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सर्वसामान्य माणसं आपले प्रश्न, आपलं रडगाणं वडीलधाऱ्या माणसांपाशी जसं मांडतात तसं पालकमंत्री हे वडीलधारे असतात, त्यांच्यापाशी घराणं मांडण्यासाठी ह्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले होते. कालपासून काही काही लोक बसलेले आहेत, आज सकाळी उन्हात बसलेले, सकाळपासून उठले ताकी पालकमंत्री येतील, आपलं घराणं ऐकतील आणि आपले प्रश्न सुटतील. परंतु हे पालकमंत्री आले, पालकमंत्री आल्याच्या नंतर त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचाच लहुला, सरकारी यंत्रणा फक्त फुल दस्ते हार तुरे घेऊन घेण्यामध्ये परेशान झाले आणि त्यांच्या मागं जी यंत्रणा फिरत होती त्याच्यामध्ये मधुमस्त झाले. त्या बैठकीमध्ये काय झालं, त्या ठिकाणी सामान्य माणसाला एंट्री नव्हती. ज्या ठिकाणी फक्त निवडून आलेले दोन चार प्रतिनिधी आणि त्यांच्या माठ्या माग पाठीमाग आलेले जे लाव झाला होता तोच होता. पण आम्हाला अशी अपेक्षा होती बीडकरांना की या बैठकीच्या निमित्तानं बीडमध्ये आलेत तर त्यांनी येथे जे बसलेला जो सर्वसामान्य नागरिक आहे त्याचे प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजे होते, त्यांनी त्यांचे निवेदनं काय आहेत ते ऐकून घ्यायला पाहिजे होते, जे रडगाणं काय आहे ते ऐकून घ्यायला पाहिजे होते, ते न घेता त्याला पाठ फिरवली. अशा उपमुख्यमंत्री असतील आणि बीडचे पालकमंत्री असतील तर आम्हाला शंका होते, म्हणून आम्ही मगाशी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. अगर जर दुसऱ्या वेळेस या गोष्टी त्यांनी आमच्या मनावर नाही घेतल्या आणि आमचे प्रश्न ऐकले नाही तर दुसऱ्या वेळेस त्यांच्या गाडीखाली आम्ही झोपण्याचा प्रयत्न करू, ही आमची चेतावणी असेल.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक जण या ठिकाणी आहेत. काय सांगाल, एक तर देशाचे तुम्ही सैनिक आहात, रिटायरमेंट नंतर पुन्हा नंतर तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते, पालकमंत्री आलेत आज भेटले नाहीत, काय आपला रोष आहे, काय सांगाल?
निश्चितच पंधरा ऑगस्टच्या दिवशी पालकमंत्री या जिल्ह्यात यायला पाहिजे होते, परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी दुसरे क्रीडामंत्री भुरणे काय नावाचे आहेत त्यांना पाठवलं आणि या ठिकाणी त्याही दिवशी इथं जे आम्ही आंदोलक आहेत या आंदोलकाची भेट त्यांनी घेतली नाही. आणि आज दुर्दैवाची बात या ठिकाणी पालकमंत्री आले, यांनी आवर्जून आम्हा या आंदोलनकर्त्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी भेट घेतली नाही. तसेच या ठिकाणचे जे बीड जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, हे पण या जनतेची दिशाभूल करीत आहेत. निवडणुकीच्या टायमाला असं म्हणतात की आम्ही तुमचे नोकर आहेत आणि ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या अडचणी आम्ही निवडून आल्याच्या नंतर सोडू, परंतु अक्षरशः परिस्थिती वेगळी आहे या ठिकाणी. या ठिकाणचा आमदार तर नि बिलकुल निकामी आमदार आहे. हा नशेड्या असल्यासारखा इथं कधी मधी कोणीतरी आंदोलनाला काला भेटतो आणि त्याच्या प्रश्नावर का आवाज उठवील किंवा त्याला मदत करीन असं म्हणतो, परंतु तसं काही करी करताना दिसत नाही. या देशामध्ये हे जे प्रस्थापित जे लोक राज राज्यकारभार करीत आहेत यांच्यामुळं ही शोकांतिका वाढलेले, हे मगरूर झालेले आहेत. हे राजकारणी लोक अजित पवार घराणे असोत की तिथले क्षीरसागर असोत की मुंडे असोत, हे प्रस्थापित लोकांनी या देशाला विकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं यांच्यात मस्ती चढलेली आहे. हे इथलच्या नागरिकांना त्यांच्या समस्यावर त्यांना बोलण्यासाठी येत नाहीत, भेटण्यासाठी येत नाहीत. ही दुर्दैवाची बात आहे. या इथलच्या प्रतिनिधींनी भावनिक लढ्यांसाठी कोणत्या तरी एखाद्या प्रतिनिधीला किंवा कोणत्या तरी एखाद्या प्रतिस्पर्धीला मदत करणं हे योग्य नाही. या ठिकाणी भावनिकपेक्षा संविधानिक जे आणि ज्यांचं खरंच दुःख आहे अशा लोकांना भेटायला यायला पाहिजे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर आज पालकमंत्री जे अजित पवार आहेत ते आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. सकाळपासूनच सगळी यंत्रणा तैनात झालेली होती, आपण देखील आपल्या मागण्यांसाठी सज्ज होतात. मात्र नेमकं असं काय घडलं की सोशल मीडियावर आपण देखील त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे, काय सांगाल?
बीडमध्ये पालकमंत्री आज सकाळीच या ठिकाणी आले होते आणि पालक म्हणजे हा अतिशय संवेदनशील असावा लागतो. पालक हा जिल्ह्याचा असेल किंवा घराचा असेल, पालक हा संवेदनशील असेल तर ते घर आणि तो जिल्हा आणि तो देश, ते राज्य व्यवस्थित चालत असतं. परंतु अजित पवार यांनी सिद्ध करून दाखवलं की ते जनतेसाठी नाहीत तर ते गुत्तेदार, भांडवलदार आणि इंजिनियरसाठी आहेत. म्हणून त्यांनी इथं आल्याच्यानंतर कोणत्याही सर्वसामान्याचं निवेदन स्वीकारलं नाही, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही. समस्या कोणाच्या ऐकल्या? जे इंजिनियर आहेत त्यांच्या समस्या ऐकल्या, जे गुत्तेदार आहेत त्यांच्या समस्या ऐकल्या, जे त्यांचे समर्थक आहेत त्यांच्या समस्या ऐकल्या. मग जनतेच्या समस्या कोण ऐकणार? याच्या आधी आपण असं बघत होतो की पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, या दिवशी कोणताही उपोषणकर्ती जर उपोषणाला बसत असेल तर त्याचे प्रश्न एक दिवस आधी सोडवायचे, त्याला विनंती करायची की देशाचा स्वातंत्र्य दिन असेल किंवा प्रजासत्ताक दिन असेल त्या दिवशी उपोषण करू नका. परंतु आता भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात आल्यापासून तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी किंवा देशाचं स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तुम्ही इथं उपोषणाला बसा किंवा झेंड्याला फाशी घेतली तरी त्यांना घ्या घेणं देणं नाही. हे फक्त पैशासाठी आहेत, ते फक्त स्वतःची प्रॉपर्टी कमवतात. आणि अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटीचा ज्यावेळेस सिंचन घोटाळा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीत गेल्यावर ते लगेच लगेच गुन्हा कुठे गेला हो? ते भ्रष्टाचार कुठे गेला? म्हणजे हे लोक फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी सत्तेत येतात, जनतेसाठी हे सत्तेत येत नाहीत. निवडणुकीच्या आधी हे लोक नुसत्या गप्पा मारतात, आम्ही तुमचे प्रश्न सोडू, आम्ही तुमचा विकास करू. परंतु आम्ही बीडमध्येच उदाहरण बघतो, बीडमधले जेवढे काही आजपर्यंतचे नेते झालेत हे आधाराने किंवा अभिमानाने सांगतात की आम्ही ऊसतोड कामगाराचे मजूर आहेत. त्याला लाज वाटायला पाहिजे की तुम्ही मजुराचा नेता म्हणून सांगता आणि तुम्ही कलेक्टरचा नेता म्हणून सांगा, तुम्ही अधिकाऱ्यांचा नेता म्हणून झालेलं सांगा, प्रगत जिल्ह्याचे नेते आहेत असं सांगा, परंतु तुम्ही ऊसतोड कामगाराचे नेते, ते ऊसतोड कामगाराचे नेते त्या पश्चिम महाराष्ट्रामधल्या सत्ताधाऱ्याचे एजंट आहेत. इथल्या या जिल्ह्याचा विकास याच्यामुळे होत नाही की इथले कामगार त्यांना पुरवले जातात पश्चिम महाराष्ट्रामधला ऊस तोडण्यासाठी.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर याआधी देखील बीड जिल्ह्यातलेच काही पालकमंत्री झाले, यांनी देखील याआधी काही तक्रारी ऐकल्या नाही का?
यांनी पण कुणीच तक्रारी ऐकल्या नाहीत. तक्रारी ऐकल्या असत्या तर बीडचा विकास झाला असता. तुम्ही बीडचा विकास झाला हे जर तुम्हाला बघायचं असेल तर बीडमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिवस मावळल्याच्या नंतर हे शहर, हे रस्ता दिसत नाही, इतकी धूळ असते. लेकरांचं भविष्य काय, त्यांचा नाकातोंडातून धूळ जाऊन फुफ्फुसं त्यांचे खराब व्हायला लागलेत, लहान लेकराचे डोळे खराब व्हायला लागले, रस्त्याने लोकांनी चलून चलून कंबर मोडले, असे रस्त्याची दुरावस्था होती. आता सुद्धा या रस्त्याचे काम व्हायला लागलेत, पन्नास वर्षानंतर रस्त्याचं काम व्हायला लागले तर ते जवळपास दोन वर्षापासून काम चालू आहे. लोकांनी चालायचं कुठून?
मात्र यामध्ये यामध्ये मला एक सांगा की इतक्या दिवस या ठिकाणी बीड जिल्ह्यावर राज्य करणारे लोक या ठिकाणचं वलय सुधारू शकले नाही. मात्र आता अजित पवार हे बारामती पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यानंतर बीड जिल्ह्याचे देखील पाल पालकमंत्री आहेत. मात्र यामध्ये आता तुम्ही इतक्या लवकर त्यांच्याकडून अपेक्षा करतायत, काय सांगाल?
त्यांच्याकडून आम्ही लगेच एका दिवसात त्यांच्याकडे काही जादूची छडी नाही, आम्ही अपेक्षा लगेच विकासाची करीत नाहीत, पण त्यांनी आल्याबरोबर प्राधान्य द्यायला पाहिजे होतं जनतेला. त्या जनतेने तुम्हाला सत्तेत बसवलंय, तुम्हाला गुत्तेदारांनी सत्तेत बसवलंय, तुम्हाला आम्हाला माहिती आहे ते तुम्हाला फंडिंग पुरवतात म्हणून त्यांचे प्रश्न ऐकतात. जनतेने तुम्हाला मतं दिलेत, त्यांचं कोण ऐकणार आहे? जर आज त्यांनी जर स सर्वसामान्य लोकांना वेळ दिला असता, एक तास दिला असता की तुमचे निवेदन मला द्या, तुमच्या समस्या काय मला बघू द्या, तर तुम्हाला इथं काम करता आलं असतं. तुम्हाला बीडच्या समस्या ऐकायच्या असतील तर तुम्हाला कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसलेत ना, इथं तुम्हाला घंटाभर द्यावं लागेल, त्यावेळेस समस्या कळतील. कलेक्टर ऑफिसमध्ये समस्या कळणार नाहीत, ते फक्त ए सीची हवा खाणार आहेत, कलेक्टर बी तसलेच.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर काय सांगाल, बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात, काय आज पालकमंत्र्यांनी तुमची भेट घेतली का, काय सांगाल?
ते तेवीस एक दोन हजार पंचवीसपासून मी इथं लाईट वीज जोडणीसाठी उपोषणाला बसलेलो आहे. कोणताही अधिकारी इथे येऊन मला भेटलेला नाही किंवा माझ्या प्रश्न प्रश्न जाणून घेतलेला नाही. पण आज अपेक्षा होती की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे आम्हाला येऊन भेटून काहीतरी मनाचं समाधान करतील, पण त्यांनी अपेक्षा भंग केलेला आहे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर ह्या सगळ्या नागरिकांच्या भावना आहेत, म्हणजे की यामध्ये काही पत्रकार देखील या ठिकाणी आहेत ज्यांनी आजच्या स्थितीला जे पालकमंत्री आहेत ते इवन या ठिकाणी येऊन भेटतील तरी अशी अपेक्षा केली होती. पत्रकारांना देखील भेटण्यासाठी मोठा नकार या ठिकाणी पाहायला मिळाला. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत, बालाजी जगतकर आहेत. काय सांगाल, खरं तर आज जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, आणि यामध्ये आज त्यांनी हे उपोषण करते असतील किंवा इतर काही गोष्टी असतील या काही अनुषंगाने टाळलेल्या या ठिकाणी पाहायला मिळालं. काय तुम तुमचं काय भाष्य असेल एक पत्रकार?
बीडकरांचं नशीबच खोटं आहे. दगड आणि धोंडा, दगड गेला आणि धोंडा आला बीडकरांच्या नशिबी. सकाळपासून अजितदादाचा दौरा काल माध्यमामध्ये पडला तर अजितदादांनी जवळपास बीडकरांची फसवणूक केली. सुरुवातीला त्यांनी जो मार्ग सांगितला तो मार्ग त्यांनी अवलंबला नाही. संभाजीनगरहून ते येणार होते, परंतु ते दुसऱ्याच मार्गाने आले. ते हेलिकॉप्टरने येणार होते, ते हेलिकॉप्टरने गेले नाहीत, साध्या मोटार वाहनातून आले. म्हणजे त्यांना नेमकं दाखवायचं काय होतं? दिशाभूल कुणाची केली? सर्वसामान्य जनतेची केली, पत्रकारांची केली. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये सकाळी साडेसात वाजता वेळ दिला, परंतु सर्वसामान्य जनतेच्या लोकांना त्यांचे प्रश्न ऐकायला त्यांच्याकडे वेळ नाही. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवळपास सात आठ आंदोलन चालू आहेत. विविध सामाजिक आशय घेऊन हे आंदोलन सुरू आहे, त्यांना वेळ मिळाला नाही. मग अजितदादा हे पालकमंत्री व्हायच्या लायक आहेत का नाही, हाच प्रश्न आम्हाला पडतोय. त्यांना
मात्र बीड जिल्ह्याचं एक लक्ष लागलं आहे. अजितदादांनी बारामती जशी सजवली आहे, जशी घडवली आहे, तसं बीड जिल्हा अजित पवार घडवतील असं सगळ्यांचं म्हणणं चाललेलं आहे. तुमचं काय म्हणणं?
बारामती खूप दूर आहे, हे दिवास्वप्न आहे बीडकरांसाठी. इथली राजकीय व्यवस्था इतकी भ्रष्ट झालेली आहे की आज त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याच पक्षात काम करणाऱ्या लोकांवरती कोट्यवधी रुपयाच्या भ्रष्टाचार केल्याचे आरोप लागलेले आहेत. आज डी पी डी सीमध्ये काय ठरलं हे सर्वसामान्य जनतेला माहीत नाही. फक्त तामझाम, अधिकाऱ्यांचा गराडा आणि पोलीस प्रशासनाचा खाक्या दाखवून सर्वसामान्य लोकांना भेटण्यापासून अडवण्यात आलेला आहे. एकंदरीत लोकशाहीची हत्या या ठिकाणी स्वतः पालकमंत्र्यांची उपस्थित झालेली आज बीडमध्ये दिसते. पत्रकार
नक्कीच नक्कीच या जर या दरम्यान जर पाहायला गेलं तर आत्तापर्यंत बीड जिल्ह्यात अनेक पालकमंत्री झालेले पाहायला मिळाले. मात्र आजच्या ज्या पालकमंत्र्याचा जो तामझाम होता जो पाहायला गेला तर अनेक शिपायापासून ते एस पीपर्यंत कलेक्टरपर्यंत सगळ्यांचे धाबे दणाणले असा शब्द जनमानसामध्ये उभा राहत होता. कारण सकाळी चार वाजल्यापासून हे अधिकारी पळत होते, चार वाजल्यापासून ही सगळी यंत्रणा लागलेली होती आणि या यंत्रणेमध्ये जर पाहायला गेलं तर इतकी कठोर यंत्रणा आत्तापर्यंत जर अशा पद्धतीने पोलीस यंत्रणा किंवा जिल्हाधिकारी किंवा या सगळ्या शासन प्रशासनाने जर बीड जिल्ह्यात राबवली असती तर खरंच बीड जिल्हा सुजलाम सुफलाम झाला असता. मात्र आजच्या ह्या सगळ्या गोष्टीमधून जरी हा दौरा जरी चांगला झाला असला, कुठं गालबोट जरी नसलं लागलं तरी मात्र या ठिकाणी बीडकरांच्या अपेक्षा भंग झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र यामध्ये जर पाहायला गेलं तर खरं तर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून अनेक आंदोलन या ठिकाणी केल्या गेलेत. मात्र आजच्या स्थितीमध्ये अपेक्षा अजित पवारांकडून तुम्ही बारामती बीडची करा ही कितपत योग्य आहे?
नाही, <clears throat> बारामती बीडची करा असं अपेक्षा करणं साहजिकच आहे, कारण की ज्या पदावर आहेत आज उपमुख्यमंत्री आहेत, ज्या महाराष्ट्राच्या रा राज्याच्या उपमुख्यमंत्री आहेत आणि विशेष करून जसं देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या तिकडला विदर्भातला जो मागासलेला जिल्हा त्यांनी दत्तक घेतलेला आहे, शिंदे साहेबांनी देखील त्यांचा विभागातला एक मागासलेला जिल्हा दत्तक घेतला आणि खास हा बीड जिल्हा हा गुन्हेगारीकडे वळतोय, इथे खूप गुन्हेगारी वाढले, या दृष्टीने अजित पवार साहेबांनी हा जिल्हा त्यांनी दत्तक घेतला आणि ह्याचं पालकतत्व स्वीकारलं आहे. म्हणजे आम्हाला त्यांनी जे विशेष करून पालकत्व स्वीकारलं आहे तर त्यांच्या ज्या बारामतीमध्ये विकास आहे तो विकास आम्ही का नाही त्यांच्याकडून अपेक्षित करावा आणि तो करणारच, परंतु त्याला आम्ही वेळ देखील देणार आहेत. पण तो विकास त्याच वेळेस सक्सेस होऊ शकतो ज्या वेळेस सर्वसामान्याचे त्यांनी प्रश्न जर ऐकले, पाहिले आणि जर बघितले तरच ते सर्वसामान्याचे प्रश्न सोडू शकतात आणि त्याची बारामती होऊ शकतो. नाही तर जसे पहिले होते तसे दादा राहतील, मग हीच अपेक्षा राहील. सगळ्या ह्या याच्यामध्ये पिसणारे सगळे मुसाळाखाली दबणारेच लोक आहेत. आमच्या बीड जिल्ह्याला वनवासच भेटेल की काय ही अपेक्षा आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याच्या नशिबी वनवासच आहे का असा प्रश्न चिन्ह सध्या बीडकर या ठिकाणी उपस्थित करतायत. मात्र खरं तर पाहायला गेलं तर खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यानंतर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी पद स्वीकारलं आहे. खरं तर एका दिवसात कोणताही नेता असेल, कोणीही कार्यकर्ता असेल किंवा कोणीही राज्यकर्ता असेल किंवा अधिकारी असेल, एका दिवसात कोणताही पा कायापलट होत नाही. मात्र आजची जी भावना होती, अजित पवार यांनी पालकमंत्रीपद स्वीकारलं आहे, पालकत्व स्वीकारलं आहे, मात्र त्यांनी आज या आंदोलकांना भेटणं गरजेचं होतं अशी अपेक्षा तरी या ठिकाणी केली जात आहे. मात्र यामध्ये आता भविष्यामध्ये पालकमंत्री अजित पवार आहेत, मात्र यामध्ये आता भविष्यात काय काय घडतंय हे देखील पा पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मुकुंद चिंचोलकरसह रोहित दीक्षित, बीड.